राष्ट्रीय बंजारा परिषद आणि होलार समाज क्रांती सेनेनं मंगळवारी सकाळी पत्रकार परिषदेत ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहण्याची ग्वाही दिली.
राष्ट्रीय बंजारा परिषद आणि होलार समाज क्रांती सेनेनं मंगळवारी सकाळी पत्रकार परिषद घेऊन वंचित बहुजन आघाडीला पाठिंबा देण्याची घोषणा केली. प्रदेशाध्यक्ष डॉक्टर मोहन चव्हाण आणि अशोक सोनवणे यांनी ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांना प्रचंड मताधिक्यानं निवडून आणण्याचा निर्धार व्यक्त केला. ॲडव्होकेट आंबेडकर हेच वंचित घटकाला न्याय देऊ शकतात, समाजाची उन्नती साधू शकतात, विधायक दिशा दाखवू शकतात, असा दावा त्यांनी केला.
बंजारा परिषद हे कामाला लागलेली आहे. एक मुद्दा, कारण त्या दिवशी चंद्रपूरला होते आदरणीय बाळासाहेबजी आंबेडकर चंद्रपूरला, त्या दिवशीपासून मी इथं आलो होतो. त्या दिवशी आल्यानंतर एक मिटिंग घेतली, आपला असा असा विचार आहे, कसं करायचं, सगळ्याचे मनातून झाले एकवट झाले की बा आपण बाळासाहेबजींना आपण पाठिंबा द्यायचं. मग त्यानुसार इथले आमंत्रित करून 2 दिवसाखाली, कारण रामनवमीला आमची बंजारा समाजाची यात्रा असते, त्या ठिकाणी पारित झाला समजा ठराव.
जागा वंचित बहुजन आघाडीनं उभ्या केलेली आहे आणि 70 वर्षामध्ये ज्या समाजाला वापरून घेतलं, ज्यांची मतं घेतली, ज्यांना सगळ्यांना मूलभूत सुविधेपासून वंचित ठेवलं, अशा वंचित घटकांना सोबत घेऊन बाळासाहेब आंबेडकरांनी वंचित बहुजन आघाडी निर्माण केली. वंजारा, बंजारा, धनगर, वडार, होलार, माळी, तेली, मुस्लिम, बौद्ध या सगळ्या वंचित समाजाला लोकसभेची उमेदवारी दिली. आणि आमची लढाई महाराष्ट्रामध्ये भाजप सेनेसोबत आहे, 48-48 ठिकाणी. म्हणून यावेळेस 100% वंचित बहुजन आघाडीला यश प्राप्त या महाराष्ट्रामध्ये होणार आहे.
या पत्रकार परिषदेस गोरख राठोड, प्रकाश चव्हाण, डॉक्टर मधुकरराव पवार, हिरासिंग राठोड, कुशल मेश्राम, विशाल जेठीथोर आदींची उपस्थिती होती.